नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे अलिबागमध्ये. अलिबागमध्ये जे बीच आहे, मेन बीच आहे अलिबागचं, तिथे घेऊन आलेली आहे. आज गुरुवार असून पण तुम्हाला इथे भरपूर सारी गर्दी दिसते. म्हणजे लोक सॅटर्डे संडे आहे म्हणून अलिबागला फिरायला येतात असं नाही, कोणताही दिवस भेटू दे, त्यांच्याकडे फ्री असू दे, लोक फिरायला येतात. इथे सामान विकायला आहे. हा जो तुम्हाला दिसतो तो रानमेवा आहे. रांजणं, करवंद, जाम, मका, त्याच्यानंतर जांभूळ हे सगळं विकायला आहे. आता मी तुम्हाला अलिबाग बीच दाखवते. अलिबाग बीचवर कोणत्या कोणत्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत त्या दाखवते. हा समोर जो तुम्हाला किल्ला दिसतोय तो कुलाबा किल्ला आहे, तिथे पण आपण नंतर जाऊया. तर हा अलिबागचा मेन बीच आहे. छान केलेला आहे, सुंदर केलेला आहे. पर्यटनासाठी खूप सुंदर अलिबाग बीच आहे. अलिबागला ना काही लोक मिनी गोवा पण म्हणतात. आणि हे जे अलिबाग आहे हे मुंबई किंवा पुण्यापासून एक दिवसाच्या सहलीसाठी जवळचं ठिकाण आहे. त्याच्यामुळे लोक एक दिवसाच्या सहलीसाठी एन्जॉय करण्यासाठी अलिबागला तर हमखास येतात. इथल्या समुद्रकिनाऱ्यासाठी अलिबाग जो आहे तो प्रसिद्ध आहे, पण जास्त करून अलिबाग जे आहे ते सी फूडसाठी प्रसिद्ध आहे. आपण पुढे बघायला जाऊया. एक सुंदर अशी गोष्ट मी दाखवणार आहे तुम्हाला, सरप्राईज आहे, चला बघूया. आता मी तुम्हाला दाखवणार आहे एक अलिबागकरांच्या गर्वाची गोष्ट, ती म्हणजे एक रणगाडा. पाकिस्तानला 1971च्या लढ्यात नामोहरम करणारा भारतीय सैन्य दलातील T-55 रणगाडा, T-55 tank. आणि हा रणगाडा अलिबागच्या समुद्रकिनारीच विराजमान झालेला आहे. भारतीय सैन्यात असताना हा रणगाडा चालवणारे उमेश वाणी आहेत, त्यांनी सांगितलं की हा रणगाडा 1968मध्ये भारतीय सैन्यात दाखल झाल्यानंतर 2011पर्यंत या रणगाड्याने सेवा दिली आहे. T-55 हा रणगाडा आहे, याने 1971च्या युद्धात पाकिस्तानचे 58 रणगाडे उद्ध्वस्त केले होते आणि 1960 ते 1980 या 3 दशकांच्या काळात सीमा हद्दीवर या रणगाड्याने पाकिस्तानी सैन्यदलात मोठी दहशत निर्माण केली होती. आणि हा रणगाडा जो आहे तो अलिबागमध्ये आणण्याचं काम जिल्हाधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी केलं आहे. आता मी तुम्हाला पुढे घेऊन जाते. इथे आता 5 वाजलेले आहेत सध्या. मस्त सूर्य आणि ही सुरूची झाडं, ही बाजूला जी झाडं दिसतात तुम्हाला ती सुरूची झाडं आहेत. आणि मस्त सूर्याचा जो प्रकाश आहे तो पाण्यावरती तुम्हाला दिसतोय, कसा चमकते ते पाणी समुद्राचं. आणि आज ओहोटी आहे त्याच्यामुळे पाणी खूप आतमध्ये आहे. तर आता पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, इथे एक आहे ना किंगफिशरचा स्टॅच्यू आहे. किंगफिशर बर्ड तुम्हाला माहिती असेल, पक्षी माहिती असेल, त्याला मराठीमध्ये खंड्या ह्या नावाने ओळख. हा किंगफिशरचा पक्षी आहे तो इथे का आणला आहे, का इथे स्टॅच्यू बसवला आहे, त्याच्या मागचं कारण मी सांगते. तर किंगफिशर जो पक्षी आहे तो पाणथळी जागेवर राहणारा पक्षी आहे. ह्या किंगफिशरला मराठीमध्ये खंड्या म्हणतात किंवा काय काय जण बंड्या म्हणतात, तर काही धीवर नाव सांगतात. आणि पक्ष्यांची नावं शोधताना महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेचे कार्याध्यक्ष डॉक्टर राजू कसबे जे आहेत यांनी या पक्षाला धीवर हे नाव दिलं. तर धीवर का नाव दिलं, तर धीवर म्हणजे मासे पकडणारा आणि कोळी लोकांना धीवर म्हणतात, त्यामुळे आता खंड्या नाही तर मराठीत धीवर या नावाने किंगफिशर ओळखला जातो. इथे लिहिलेलं आहे अलिबाग बीच. गेल्या वर्षी जर तुम्ही ह्या अलिबाग बीचवर आला असाल तर अलिबाग बीच हे जे फॉन्ट आहे तो वेगळा होता आणि ह्या वर्षी वेगळा आहे, कारण समुद्राच्या लाटाने तो खराब झाला, तर इथे आता वेगळा बसवला गेला आहे. आणि तिथे दगडं ठेवलेले आहेत, म्हणजे समुद्राच्या लाटा त्या बीचच्या फॉन्टला, अलिबाग बीच या फॉन्टला टच न करता त्या दगडांवरती आपटल्या जातील. तर अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यावर आल्यानंतर तुम्हाला इथे उंटाची सफारी करायला मिळेल. ही ATV bike आहे, त्याच्यातून पण तुम्ही फिरू शकता. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी पण छोट्या छोट्या कार आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते पुढे. इथे पुढे गेल्यानंतर आहेत लहान मुलांसाठी छोट्या छोट्या कार. त्याच्यानंतर सायकलची राईड आहे, घोडागाडी आहे. घोडागाडी तुम्हाला जर कुलाबा किल्ल्यामध्ये जायचं असेल तर घोडागाडीचा वापर होतो. इथे छोट्या मुलांसाठी ही कारची राईड आहे. तर अशा प्रकारे खूप साऱ्या राईड्स अलिबाग बीचवर उपलब्ध आहेत. तर कधी येत आहे अलिबाग बीचवर नक्की या, कारण खूप सुंदर असं अलिबाग बीच आहे आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे. तर एकदा अलिबाग बीच, अलिबाग जे आहे ते नक्की फिरायला या. खूप सारी पर्यटनाची स्थळं तुम्हाला बघायला मिळतील. अलिबाग बीच आहे, नागाव बीच आहे, काशीद बीच आहे, मुरुड आहे, मुरुड जंजिराचा किल्ला आहे, कुलाबा. असं आहे आमचं अलिबाग, एकदा नक्की या. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.